मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
कास पठारावर गेल्याचा अनुभूती खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी होताना आपण पाहिली. जे कास पठारावर गेल्यावर खाली आपण डाव्या बाजूला बघितलं तर उरमोडीचं भव्य मोठं धरण आपल्याला बघायला मिळतं. त्या उरमोडीचं पाणी या आमच्या मानखटावच्या मातीतनं वाहताना बघतो. आणि खरं आज मी सांगेन, कास पठाराची प्रतिकृती तयार करण्याचं काम या ठिकाणी आमच्या वरुडकर ग्रामस्थांनी केलेलं आहे. एका बाजूला कास पठार दिसतंय आणि त्याच्या बाजूला उरमोडीचं आमचं धरण दिसतंय, जे आमचं वरुडचं सरोवर म्हणून आपण या ठिकाणी नाव दिलंय. एवढं सुंदर काम, म्हणजे मला वाटत नाही की या गावाच्या इतिहासात पुन्हा कधी एखादं काम होईल ते एवढं सुंदर काम असेल असं मला वाटत नाही. या गावाच्या भागाच्या इतिहासातलं सर्वोत्तम काम आपण सगळ्या गावकरी मंडळींनी केलंय, याचं मला मनापासून कौतुक आहे. आज मला आनंद आहे, आमच्या गावानं हे भांडं तयार केलंय, एवढं सुंदर भांडं तयार केलंय की यातून अनेक लोक याचा आदर्श घेतील आणि हे काम अशा पद्धतीचं काम माझ्याही गावात झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतली. आज मला सांगायला आनंद होतो, चैतन्य बोलताना सांगितलं आपण, आज उरमोडीचं पाणी आपल्याकडे बारा वर्षापासून येते. जेकटापूरचं पाणी आलं, खालच्या पलीकडचं टेंभूचं पाणी जे आपल्या वाट्याला नव्हतं तेही पाणी आपण आणलं, आता तेही काम अंतिम टप्प्यात आहे. आणि आमच्या औंधचं एकवीस गावाचं जे पाण्याचं काम होतं ते पाण्याचं काम आता फक्त मंत्रिमंडळाच्या मान्यतेचा विषय राहिला आहे. येणारा एक किंवा दुसरं मंत्रिमंडळाची बैठक, त्या बैठकीत औंधसह सगळ्या गावांच्या पाण्याच्या योजनेला अंतिम मान्यता, सगळ्या मान्यता भिन्नता झाले पण अंतिम मान्यता, ती मान्यता टेंडर काढण्याची, टेंडर काढण्याची मान्यता भिन्नता झालं, टेंडर काढण्याची मान्यता आता मंत्रिमंडळासमोर जाईल. एस एल टी सी, राज्यपाल, सगळं जेवढं अधिकाऱ्यांना पाय घालता येत होते तेवढे सगळे पाय घातले, सगळ्यांचे पाय काढून आपण ती योजना राज्यपालाच्याही मंजुरीला नेली, आणली मंजूर करून आता त्याचं टेंडर काढणार आहे. आणि ते टेंडर झाल्यानंतर चैतन्य जो शब्द जयकुमार गोरेनं दिला आहे की अडीच वर्षामध्ये या योजनेचं काम आपण पूर्ण करू आणि औंधसह एकवीस गावांचा पाण्याचा प्रश्न कायमचा आपण मार्गी लावू, याच्यामध्ये आता कुठलं किंतु परंतु राहिलं नाही. आज मी सांगतो, माझ्या आंधळी धरणातलं पाणी आता मी कमी होऊ देणार नाही.
आमच्या येरा येरळवाडी धरणातलं पाणी आता येळगावकर साहेब कधी कमी होऊ देणार नाही. आणि आज शब्द देऊन जातोय, जेव्हा ह्या योजनेचं काम चालू होईल आणि काम पूर्ण होईल तेव्हा आमच्या वरुडच्या जलाशयातलं पाणी कधीही कमी होऊ देणार नाही. ज्या ज्यावेळी पाणी कमी होईल त्या त्यावेळी पुन्हा तलाव भरून देण्याचं काम आमची ही औंध उपसा सिंचन योजना काम करेल. हाही शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्या बांधवांना मी या ठिकाणी देतो.
मराठी मॅट्रिमोनीवर मिळतो सगळ्यात जास्त चॉईस.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो स्थळं जुळवली आहेत.
यापेक्षा चांगली गोष्ट काय असू शकते?
मराठी माणसांची number one choice Marathi matrimony.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.